डहाणू पाळघर वसई भाईंदर किनारपट्टीवरील मच्छीमारांनी वाढवण बंदरविरोधी भूमिका घेत एकच जिद्द वाढवण बंदर, बंदर रद्द असा नारा दिला वसईतील कोळी बांधवांनी जोरदार आंदोलन केले या आंदोलनात काळ्या रंगाचे कपडे परिधान करून काळे झेंडे हातात घेत वाढवण बंदरविरोधी रॅली काढण्यात आली यावेळी आक्रमक होत वाढवण बंदरविरोधी तीव्र भावना व्यक्त केल्या आम्ही सर्वजण वेगवेगळ्या संघटना पण आम्ही जोडीला आम्हाला फार कमी वेळ मिळाला कारण आजचं जे त्यांनी भूमिपूजनाची तारीख जी ठरवली ती भूमिपूजनाची तारीख आम्हाला अंधारात घेऊन म्हणजे सर्व मच्छीमार मासेमारीला जातील आणि आम्ही चुपकेसे हा भूमिपूजनाचा का कार्यक्रम करू पण आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही मच्छीमार एकत्र केले आणि आज आंदोलन आम्ही केलेलं आहे के हे के आंदोलन अशासाठी केलेलं आहे की आज बघा की वाढवण बंदर एवढं सोपं वाटतं आपल्याला नाहीये त्या वाढवण बंदराचं जे वाळवण गाव जे आहे त्या आजूबाजूच्या चौदा सोसायट्या बाधित होणार आहेत त्या तर नष्ट होणार आहेत ते गाव पण नष्ट होणार आहेत परंतु मुंबई पासून ते झाईपर्यंत महाराष्ट्राच्या झाईपर्यंत संपूर्ण जे मच्छीमार फिशिंगसाठी या कॉन्टिनेंटल वर गोल्डन जलान म्हणतो उथळ पाण्याचं ठिकाण तिथं आमचा पारंपरिक मच्छीमारीसाठी सोय आहे आणि आम्ही खोल मच्छिमारी खोल समुद्रात नाही करू शकत आम्ही इथंच करू शकतो हा संपूर्ण क्षेत्र हा त्या वाढवण बंदराच्या समोर आहे आणि वाढवण बंदर पाच हजार एकरमध्ये होणार आहे आणि पाच हजार एकरचा जो भराव टाकल्यानंतर त्या पाण्यामध्ये तो पाणी जो ग्लोबल वॉर्मिंगचा संकट आहेच म्हणजे आपण सांगतो की समुद्राचे स्तर वाढत चाललेले आहेत आणि हा भराव केल्यानंतर सुद्धा याचा इम्पॅक्ट पडणार आहे मग हा पाणी जाणार कुठून आमच्या गावात शिणर आमच्या किनारपट्टीला शिणर म्हणून हा एक भाग दुसरा या पाच हजार एकर व्यतिरिक्त सतरा हजार एकर हा मोठमोठी जहाज मालवाहू जहाज म्हणजे आता आमच्या जाळी फाटतात मासेमारी असतात आमचे बोटीनं धडक बसते पण हे बंदर झाल्यानंतर हजारोच्या संख्येने तिकडे मालवाहू जहाज येणार त्यांना पार्किंगसाठी जागा लागणार आमचे मासेमारी क्षेत्र जे सतरा हजार आणि पाच हजार एकर मध्ये हे संपूर्ण आमचं जाणार आहे हा सतरा पंधरा हजार एकर हे पार्किंगसाठी वापरणार आहेत याशिवाय सतरा हजार एकर हा चॅनल असणार आहे मुंबई पासून ते वाढवण बंदरापर्यंत मालवणांचं दळणवळण साठी म्हणजे आम्ही आमच्या संघ पासून ते मुंबईच्या किनारपुला हा आडोसा बसला आम्ही भर समुद्रात जाऊ शकत नाही जर नेव्ही गार्डने आम्हाला बंदिस्त घातलं तिकडे तर आम्ही मासेमारी कुठे करणार आणि अशी पण पाच पंधरा आणि सतरा सदोतीस हजार एकरचं आमचं मासेमारी क्षेत्र जाईल शिवाय वाढवण बंदराच्या आजूबाजूला जमिनीवर दहा पंधरा एकरचं अजून ऍडिशनल त्यांचं येणार व्यवस्थापन येणार आहे मग हा तिकडचा समाज इकडचा समाज जाणार कुठे मोदी साहेबांनी याचं जरा नॉलेज घ्यावं मी त्यांना आग्रह करतोय प्रत्येक वेळेला लाल किल्ल्यावरून पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस ऑगस्टला सांगतात की मेरे एकशे चाळीस देशवासी एकशे चाळीस देशवासी आम्ही आहोत की नाही आहोत मग कोणासाठी तुम्ही फक्त बोलदात दिखावा करायचा आता हे म्हणतात की आपलं जीडीपी वाढलं पाहिजे जीडीपी कसं बनतं मराठी भाषणामध्ये सांगायचं राहून गेलं जीडीपी कसं बनतं ब्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट जीडीपीचा अर्थ आहे म्हणजे एकंदरीत लोकल प्रोडक्शन आज आम्ही मच्छीमारांचं एवढं प्रोडक्शन आहे माश्यांचं आज आम्ही त्या माध्यमातून तो लोकांना पोषक आहार देतो आज त्या माशांचं परकीय चलन आपल्याला एक्सपोर्ट झाल्यानंतर मिळतं मग हे मध्ये कारणीभूत नाहीये आज एवढं मोठं जर परकीय चलन आपल्याला मिळत असेल या संपूर्ण किनारपट्टीचं जर गुजरात पासून ते बंगाल पर्यंत या संपूर्ण किनार किनारपट्टीच आपल्याला जीडीपी वाढवण्यासाठी मोठ म्हणजे माझ्या मते अर्धा टक्का तरी असेल की नाही अर्धा टक्का जीडीपी घसरलं तर किती फरक पडणार आहे तुम्ही एकीकडे वर्षानुवर्ष आंदोलन करत आहात पण आज वेळ आलेली आहे आज भूमिपूजन आहेत आता थांबू शकत का हा हा आम्ही थांबू शकतो थांबू शकतो थांबू शकतो बघा की शिवस्मारकाचं त्यांनी असंच आमच्या लोकांना अटक केलं भूमिपूजन आम्ही लपून छपून ट्रेननी आमच्या बसेस अटक थांबवल्या पण आम्ही काही लोक लपून छपून ट्रेननी गेलो त्या ठिकाणी जिथं कसाबनी अटॅक केला होत्या त्या ह्याच्या ठिकाणी बंदरात तिकडे गेलो आणि जिथं त्या बंदराच्या समोर आपलं हे राजभवन आणि त्या नेवीनगरच्या आखातामध्ये तिकडे सेवा आहेत तिकडे ते भर कर भराव करून तिकडे स्मारक बांधणार होतं आम्ही त्यांना पर्याय दिला की बँडस्टँडचा खडक आहे आणि पाण्यामध्ये खडक आहे ते पाण्यावर आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला भराव करायची गरज नाही पण त्यांना तिकडचाच आग्रह होता पण आम्ही तो विरोध केला आम्ही बंदरावर जाऊन काळे झेंडे अगदी त्यांची हेअर क्राफ्ट आली आणि तेव्हा तेव्हा मी काळे झेंडे लागले आम्ही थांबवलो आजपर्यंत शिवस्मारकाचं जा काम झालं नाही आपलं शिवाजी महाराजांचा आदर करतो त्यांचं स्मारक झालं पाहिजे ते पण कुठे जर बँडस्टँड हे पर्यटन ठिकाण असेल तर पर्यटन ठिकाणच्या समोर करा ना क्रॉफड मार्केट हे क्रॉफर्ड मार्केट सुद्धा तशाच पद्धतीने हलवलं होतं आम्ही तिकडे क्रॉफर्ड मार्केटचं आंदोलन केलं आम्ही जेलमध्ये बसलो पण ते क्रॉफर्ड मार्केट आमचं हक्काचं आम्ही तिकडे टिकून ठेवलं हे काय जर गुजरातचा आणि गुजरातचा सपोर्ट आहे महाराष्ट्रातील सर्व मच्छीमार जर एकत्र झाले कोणाची हिंमत आहे ते करायला आम्ही सध्या विक्रून सगळे एकत्र आम्ही गोटी घेऊन सगळं तिकडे गेलो कोणाची हिंमत आहे तिकडे डम करायला आम्ही करूच देणार नाही आमच्या पेटावरून तुम्हाला जावं लागेल तेव्हा ते बंदर तुम्ही हात घाला त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही शेवटचा प्रश्न हा आहे की जनतेचा लावला दोन मोदी साहेब म्हणतात की सबका साथ सबका सब विकास आज किती वर्ष झाली चौदा दोन हजार चौदा पासून स्लोगन दोन हजार चौदा पासून म्हणता की सबका साथ सबका विकास आता ह्या बंदराचा याच्या आंदोल म्हणजे बंदराच्या स्वरूपात तुम्ही किती लोकांना किती सामान्य मच्छिमारांना शेतकऱ्यांना आणि ह्यांना बर्बाद करत आहेत हा सबका विकास झाला का